कारहुणवी पारंपरिक सण गुंगे परिवाराच्या वतीनं जोडभावी पेठ येथील निवासस्थानी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमेवरील एक महत्त्वाचा पारंपरिक सण कारहुणवी देगाव येथील प्रगतशील शेतकरी आणि रत्नाई शिवारचे प्रमुख सिद्धाराम गुंगे यांच्या जोडभावी पेठेतील निवासस्थानी गुंगे परिवाराच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कसबा गणपतीचे पुरोहित सिद्धू स्वामी यांनी पौरोहित्य करून सोहळ्याला धार्मिक महत्त्व प्राप्त करून दिलं. कारहुणवी हा सण प्रामुख्यानं बैल आणि इतर पशुधनांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. शेतीमध्ये पशुधनाचं मोलाचं योगदान असल्यामुळं शेतकरी या दिवशी त्यांच्या कष्टाचे आभार मानतात. या सोहळ्याला गुंगे परिवारातील सदस्य सोमशेखर गुंगे, सिद्धाराम गुंगे, संगमेश गुंगे, सूरज गुंगे, राजवीर गुंगे, विश्वजित गुंगे, निर्मला गुंगे, जगदेवी गुंगे, तेजस्विनी गुंगे, रेणुका गुंगे, शिल्पा गुंगे, ईश्वरी गुंगे, अर्चिता गुंगे, राजलक्ष्मी गुंगे आदींची उपस्थिती होती.
प्रतिवर्षाप्रमाणे ह्या वर्षी पण गुंगेवारी परिवाराच्याकडून कारवणीचा सण उत्साहाने आणि जोमाने वर्षाच्या परंपरेप्रमाणे साजरा करण्यात आलेला आहे. ह्या वर्षी वर्षापेक्षा पूर्वी पाऊस आल्यामुळं शेतकऱ्यांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे आणि कारवणी सण हा मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येत आहे. कारवणी सणाचं महत्त्व म्हणजे जे बैलं आपल्या शेतात काम करतात, वर्षभर जे आपल्यासाठी कष्ट करते, त्यांची एक पूजा व्हायला पाहिजे आणि त्यांच्याप्रती एक आदर भावना निर्माण असते. ते त्यांची पूजा आपण घरी वाजत गाजत बैलं आणून त्यांची पूजेवत पूजा करतोय आणि शेती अवजारांची पूजा करून आपण पुढची शेती पुढच्या वर्षीच्या पेरणीच्या कामासाठी इथून पुढं सुरुवात करतोय आपण.
मुळात भारत हा ऋषीप्रधान देश आहे. अशा या भारतीय संस्कृतीमध्ये ज जनावरांना न म्हणता त्यांना सखा सोबती म्हणतात. कारण बैल हा शेतकऱ्यासोबत सतत नेहमी प्रत्येक कार्यात सहभागी होत असतो. म्हणून त्या बैलाप्रती कृतज्ञता भाव व्यक्त करण्यासाठी आजचा केला जाणारा विधी संस्कार म्हणजेच बैलपोळा म्हणतात. महाराष्ट्रामध्ये, खानदेशामध्ये, विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये मोठ्या उत्साहानं साजरा करतात. हा सण पारंपरिक सण असल्यामुळं भारतात सोला महाराष्ट्रात सोलापूरसुद्धा सोलापूरमध्ये गुंगे घराणा एक कसब्यातील मानकरी आहेत आणि पूर्वजापासून चालत आलेली परंपरा आज ते निष्ठेने श्रद्धेने पार पाडत आहेत. बैलाप्रती कृतज्ञता भाव व्यक्त करण्यासाठी केला जाणारा जो पूजन आहे त्यालाच कारहुणवणी म्हणतात, त्यालाच बैलपोळा म्हणतात. अशा बैलपोळ्यानिमित्त सर्व शेतकऱ्यांना माझ्या कसबा गणपतीच्या वतीनं सर्वांना हार्दिक शुभेच्छा व गुंगे परिवाराच्या वतीनं सर्वांना हार्दिक शुभेच्छा.